आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलाय म्हणजे बघा, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना एका अधिकाऱ्याला सांगावं लागलं, मी अजित पवार बोलतोय. अरे बाबा मला ओळख, मी खरंच अजित पवार आहे. ते म्हणाला अजित पवार नाही, कोणी उठतंय सुटतंय मला फोन करताय उपटसुंब्या. ते म्हणाला नाही जा. म्हणला अरे मी डेप्युटी सी एम बोलतोय, तुझा नंबर दे मला आणि मग त्याच्यावरती मी व्हिडिओ कॉल करतो, मग मला ओळख. म्हणजे अशी अवस्था आता महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये झालेली आहे. वोट सोट हे महाराष्ट्रातले आमदार, खासदार, मंत्री, अगदी ग्रामसेवकाला, शिपायाला देखील फोन करायला लागलेले आहेत. कुणाला फोन करतायत? एका डीवायएस पीला फोन केला, डीवायएस पीनं ओळखला नाही. म्हणाला कोण? अजित पवार? मी ओळखत नाही. त्याला म्हणला, म्हणजे एवढी वाईट अवस्था ह्या राजकारण्यांवरती झाली की बारक्यातल्या बारक्या गोष्टीत देखील ते कुठं बेकायदेशीर कोणाचा दारूचा धंदा जरी सुरू असला आणि त्यांनी जर फोन केला महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याला, मुख्यमंत्र्याला, तरी ते म्हणतात आले बाबांनो मी Devendra Fadnavis बोलतोय, मी अजित पवार बोलतोय, मी एकनाथ शिंदे बोलतोय, अजिबात तो माझा माणूस आहे, त्याच्यावरती कारवाई करायची कसली, जर कारवाई केली तर तुझ्यावर कारवाई करेन. म्हणजे इथपर्यंत महाराष्ट्रातलं राजकारण खालच्या पातळीवर गेलंय. तर त्याच विषयाच्या चर्चा घेऊन आलोय. चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये काय काय असे इमानदार अधिकारी आहेत की त्यांचा आणि राजकारणाचा काही थेट संबंध नसतो आणि ते ओळखत नाहीत. ते म्हणतात कोण अधिकारी, मला माझ्या एरियामध्ये जे काही सुरू आहे ते मला चालवायचं असतं, आणि जर हे राजकारणी लोक उलटपुलट काम सांगत असतील तर ते आपण अजिबात करणार नाही. असे देखील काही अधिकारी आपण पाहिलेले असतील नसतील. बघा, करमाळा तालुका म्हणजे सोलापूर जिल्ह्यामधला करमाळा तालुका हे गाव आहे. ह्या गावामध्ये करमाळ्याच्या जवळपास म्हणजे एका खेड्या गावामध्ये मुरुम म्हणजे आपला मुरुम उचलून काही कार्यकर्ते घेऊन जात होते. म्हणजे जे सी बी डंपर भरून ते रस्त्याला फेकत असतील किंवा कुठे टाकत असतील, तो मुरुम घेऊन जात होते. आता हे पोलिसांना कळालं की सरकारच्या जागेतला बेकायदेशीरपणे मुरुम उचलून कोणीतरी नेतंय. तिथं पोलीस प्रशासन कारवाई करण्यासाठी पोहोचलं. आता तिथं पोलीस प्रशासन कारवाईला गेल्यानंतर बघा, तिथले जे कार्यकर्ते त्या गावचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे बाबा जगताप म्हणून, आता या बाबा जगतापांनी थेट अजित पवारांना फोन केला. म्हणजे दादा मी असं असं बेकायदेशीरपणे मुरुम उपसतोय आणि मी परवानगी घेतली नाही, घेणार नाही. म्हणजे आता बघा, मुरुम उपसायचा म्हणजे रॉयल्टी भरावायच्या, तहसीलदार कचेरीला अर्ज दिला आणि तिथं आपण किती मुरुम उचलणार आहे, दहा ब्रास, वीस ब्रास, पन्नास ब्रास, त्याप्रमाणे त्याला ब्रासला काही शंभर रुपये, दीडशे रुपये, पन्नास रुपये असतील, त्याप्रमाणे जर पैसे भरले असते पाच सहा हजार रुपये, तर मात्र प्रशासनानं कारवाई केली नसती. प्रशासनाचं कोणी जरी आलं तरी ते दाखवली असती पावती, ह्यावाला आम्ही रॉयल्टी भरलेली आहे, सरकारचे पैसे भरलेले आहेत, मुरुम उचलायचे आणि त्याच्या आधारे उचलतोय. परंतु असं न होता आता महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये एवढी बेकायदेशीर कामं सुरू आहेत की ते काय चिल्लर काम असलं ना, म्हणजे कोणी हातभट्टी विकत असलं ना तर ते डायरेक्ट मुख्यमंत्र्याला फोन करतंय, भाऊ मी दारू विकतोय आणि हे पोलीसवाला मला त्रास देतोय. लगेच त्याचा आला त्या पोलिसाला फोन, म्हणजे मुख्यमंत्रीसुद्धा पोलिसाला फोन करतोय, तो माझा माणूस आहे, अजिबात त्याच्यावर कारवाई करायची नाही. म्हणजे अशी जी प्रकरणं आहेत महाराष्ट्रामध्ये ही मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झाले.
आता हा बाबा जगताप म्हणून कार्यकर्ता जो अजितदादांचा आहे, यांनी डायरेक्ट अजित पवारांना फोन केला आणि त्यांनी फोन त्या अंजली कृष्णा म्हणून ज्या डी वाय एस पी आहे त्या ठिकाणच्या, आता हे बिचारे नवीन डी वाय एस पी असतील, हिला काय माहीत नसेल या परिसरामधला कोण अजित पवार, कोण एकच फक्त आपला गृहमंत्री कोण आहे Devendra Fadnavis आणि पोलीस महासंचालक कोण आहे बाबा, एवढंच या व्यक्तींना माहिती आहे. आणि हे हिंदी भाषिकवाले आहेत, म्हणजे बाहेरनं आलेले आहेत, म्हणजे डायरेक्ट डिव्हिजनल एस पी म्हणजे I P S अधिकारी असणारे ही I P S अधिकारी, ते पहिलं एक दोन पोस्टिंग त्यांना डी वाय एस पी म्हणून करावं लागतं पाच वर्षांनी, त्यानंतर ते I P S म्हणून दिलं जातं. तर असंच ते काहीसं प्रकरण असलं ना, आणि त्यांना माहीतच नाही कोण कोण उपमुख्यमंत्री, इकडे एकनाथ शिंदे, अजित पवार आहे मंत्रिमंडळातलं, तर कोण मंत्री आहे हे तर काहीच माहीत नसलं. सी एम आणि डेप्युटी सी एम हेच एवढं. आणि हे हिंदी भाषिकवाले हे कशाला काही देणं घेणं नसतं, कोण कुठला काही, डायरेक्ट कारवाई करतात. हे जेव्हा कारवाई करायला गेले तेव्हा बघा या बाबा जगतापानं डायरेक्ट अजितदादांना फोन लावला आणि अजितदादांना फोन लावला. अजितदादा म्हणाले कोण आहे ते, त्याच्याकडे फोन दे जरा त्याच्याकडे. त्यावेळेस मात्र या मॅडम ज्या D Y S P madam आहेत त्यांनी इकडून बोलायला सुरुवात केली. म्हणजे अंजली कृष्णा म्हणजे हे सगळे उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान त्या पट्ट्यातले सगळे मुख दिसत आहेत. मग अजितदादा म्हणले अजिबात कोण बोलतंय, डी वाय एस पी का, कारवाई करायची नाही अजिबात. त्या बाबा जगताप माझा कार्यकर्ता आहे, त्याने मुरुम उचलून नेऊ दे नाहीतर सरकारी पत्र उचलून नेऊ दे, सरकारचं काहीही नुकसान करू दे, अजिबात त्याच्यावरती कारवाई करायची नाही, असा दम त्या डी वाय एस पीला दिला. तर ते डी वाय एस पी म्हणाले अरे कोण बोलतंय तुकडून, कोण अजित पवारने ओळखत नाही त्याला. अशा पद्धतीची भाषा म्हणजे एक डी वाय एस पी म्हणजे I P S अधिकारी जर उपमुख्यमंत्र्याला ओळखत नसेल तर महाराष्ट्राची परिस्थिती काय? आणि महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याला सांगायला लागतोय अहो मी डेप्युटी सी एम Ajit Pawar बोलतोय, आणि ते म्हणतात तिकडून कोण अजित पवार. तर काय परिस्थिती महाराष्ट्राची आणि देशाची सुरू आहे? प्रशासन आणि मंत्री यांच्यामधला हा जो ताळमेळ आहे हा कुठं राहिलाय? म्हणजे बारक्या बारक्या गोष्टी जर अशी लोकं आता ह्या डी वाय एस पी महोदय म्हणजे ज्या मॅडम आहेत अंजली कृष्णा यांना वाटलं असेल हे तर चिरकुट आहे, हे राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे, हे दोन नंबरचे धंदे करतोय, हे उचलून घेतोय आणि ह्याच्यावरती कारवाई करत असताना अजित पवार एवढ्या मोठ्या माणसाचा म्हणजे उपमुख्यमंत्र्याचा फोन कशाला येईल, म्हणून त्याला वाटलं असेल की याबा हा अजित पवाराचा फोन नाही. मग आता घडलं असं तिथं प्रकरण अजित पवाराला सांगावं लागलं. मी अजित पवार बोलतोय, महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री, आणि तुमचा नंबर मला द्या, मग मी तुम्हाला व्हिडिओ कॉल करतो, मग कळेल तुम्हाला मी कोण बोलतोय. मग बघा, त्या मॅडमनी अजित पवारांना नंबर दिला आणि अजितदादांचा पुन्हा फोन आला. अजिबात कारवाई करायची नाही, तो माझा कार्यकर्ता आहे, त्याने काही जरी केलं, ध्यानात ठेवा, त्याने काही जरी चुका केल्या तर त्याच्यावरती कसलीही कारवाई करायची नाही. अशा पद्धतीचं आता महाराष्ट्राचं राजकारण झालेलं आहे. बघा, म्हणजे बेकायदेशीर खोदकाम थांबवण्यासाठी गेलेल्या एका डी वाय एस पीला अशा पद्धतीचा जर उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे जर फोन करत असतील आणि मला ओळखलं नाही का, मी अजित पवार बोलतो, अशी जर भाषा होत असेल तर ह्या महाराष्ट्राचं आणि देशाचं काय होईल, कसं कल्याण होईल? म्हणजे जिथं तिथं हे जर लोक अशा पद्धतीनं भाषा भाषा करत असतील तर काय होणार? आपण हे आता बघा, आपण देखील हे ऐकलं पाहिजे की अजित पवार हे अशा पद्धतीनं बोलल्यानंतर बघा, म्हणजे अजित पवारांना ओळखत नाही, म्हणजे हे काय कुठली पद्धत झाली? बघा, अजितदादांना ओळखत नाही, महागटी चीफ मिनिस्टर समझ रे वो आप बोल दे डायरेक्ट. ठीक है सर, हाँ आपका नंबर सर ना फोर. बघा, आणि हे डी वाय एस पी महोदय यांच्यासोबत असलेल्या पोलिसांनी हे रेकॉर्डिंग केलेलं आहे. हम रेकॉर्ड सोळा सोळा. बघा कशा पद्धतीनं अजित पवारांनी हा या डी वाय एस पी महोदयांना फोन केला आणि ते ओळखत नाही म्हणाले. म्हणजे दोन नंबर धंदे करणाऱ्याला वाचवण्यासाठी हे सरकार कशा पद्धतीनं कारवाई करू नका असं सांगतंय. आणि सरकार म्हणते गुन्हेगारांबाबत झिरो पॉलिसी. कशाची झिरो पॉलिसी आहे? राज्यामध्ये आणि देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारीकरण वाढलं, त्याचं कारण देखील हेच आहे, या राजकारणी लोकांनी जे ज्यांना कारवाई करण्यापासून रोखलं.